देशातील विविध भागात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अशातच आणखी एक धडकी भरवणारी बातमी समोर आली आहे. जम्मू आणि काश्मीरच्या kishtwar इथं ढगफुटी झाल्याची घटना समोर आली आहे. ढगफुटीनंतर इथं भीषण पूर आल्याचं पाहायला मिळालं. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी सांगितलंय की चशेती भागात ढगफुटी झाली आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असण्याची शक्यता आहे. त्यांनी सांगितलंय की प्रशासनाने तात्काळ मदत कार्य सुरू केलेलं असून बचाव पथकं घटनास्थळाकडे रवाना झालेली आहेत. या घटनेनंतर नुकसानीचा आढावा घेतला जातोय. दरम्यान या दुर्घटनेत बारा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. केंद्रीय मंत्र्यांनी kishtwarचे डी सी पंकज कुमार शर्मा यांच्याशी तसंच त्यांनी स्थानिक आमदार आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते सुनील कुमार शर्मा यांच्याशी देखील याबद्दल चर्चा केल्याचं सांगितलंय. kishtwarमधील चाशेटी भागात अचानक पूर आला. इथून माचेल माता यात्रेला सुरुवात होते. बचाव कार्य सुरू करण्यात आलंय असं वृत्त एन आय एनं दिलेलं आहे. ढगफुटीची घटना ही मचेल माता तीर्थक्षेत्रादरम्यान झालेली आहे. इथं आल्यानंतर भाविक ही त्यांची वाहनं इथं पार्क करतात आणि त्यानंतर दोन हजार आठशे मीटर उंचीवर असलेल्या मचेल माता मंदिरापर्यंत चालत जातात. जम्मू काश्मीरचे विरोधी पक्षनेते आणि नागरी सेनेचे आमदार सुनील कुमार शर्मा म्हणाले की आमच्याकडे अद्याप कोणतीही संख्या किंवा डेटा नाहीये, मात्र मोठं नुकसान झालं असल्याची शक्यता आहे. यात्रा सुरू झाल्यानं हा परिसर गर्दीचा आहे. मी उपराज्यपालांशी चर्चा करेन आणि बचाव कार्यासाठी एनडीआरएफ पथकांची मागणी करेन. जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी या घटनेवर शोक व्यक्त केलाय. तसंच जखमी नागरिकांना लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना केली आहे. यासाठी सिव्हिल, पोलीस, लष्कर, एनडीआरएफ आणि एसडीआरएफ अधिकाऱ्यांना बचाव आणि मदत कार्याला मदत करण्याचं आणि पीडितांना शक्य ती सर्व मदत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. दरम्यान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती भीषण ढगफुटी या ठिकाणी झालेली आहे. जम्मू आणि काश्मीरच्या kishtwar भागात ढगफुटी झाल्याची ही घटना समोर आलेली आहे आणि यामध्ये बारा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देखील पुढे येते.